बालचमूमध्ये आपले स्वागत आहे.
A for Apple. Apple म्हणजे लाल गोड सफरचंद. बी फॉर बॉल. बॉल म्हणजे चेंडू. चला खेळू चेंडूसोबत.
सी फॉर कॅट, म्याव म्याव करणारी मांजर. डी फॉर डॉग, भू भू करणारा कुत्रा. ई फॉर एलिफंट, एलिफंट म्हणजे हत्ती.
एफ फॉर फिश. फिश म्हणजे मासा, पाण्याखाली नाचतो टप टप टप. जी फॉर गोट. गोट म्हणजे मे मे करणारी शेळी. एच फॉर हेन. हेन म्हणजे कुकडुकू करणारी कोंबडी. I for ice cream. Ice cream म्हणजे थंडगार वाटणारी मजा. जे फॉर जोकर. जोकर म्हणजे विदूषक. के फॉर काईट. काईट म्हणजे आकाशात उंच उडणारी पतंग. एल फॉर लॉयन. लॉयन म्हणजे सिंह, जंगलाचा राजा. एम फॉर मंकी. मंकी म्हणजे झाडावरून इकडे तिकडे उड्या मारणारं माकड. एन फॉर नेस्ट. नेस्ट म्हणजे घरटे, पक्ष्यांचं गोंडस घर. ओ फॉर ऑरेंज. ऑरेंज म्हणजे संत्रे, गोल आणि रसदार, विटॅमिन सीने भरपूर. पी फॉर पॅरेट. पॅरेट म्हणजे पोपट, मिठू मिठू बोलणारा हिरवा दोस्त. क्यू फॉर क्वीन. क्वीन म्हणजे राणी. आर फॉर रॅबिट. रॅबिट म्हणजे लाल लाल डोळ्यांचा तुरु तुरु धावणारा ससा. एस फॉर शिप. शिप म्हणजे समुद्रामध्ये मोठंसं चालणारं जहाज. टी फॉर टायगर. टायगर म्हणजे वाघ. You for umbrella. Umbrella म्हणजे छत्री, पावसापासून आपला बचाव करणारी दोस्त. व्ही फॉर व्हॅन. व्हॅन म्हणजे गाडी, शाळेतून ने आण करणारी गाडी. डब्ल्यू फॉर वॉच. वॉच म्हणजे घड्याळ, वेळ दाखवणारी टकटक. एक्स फॉर एक्समस ट्री. चमचमते दिवे आणि ताऱ्याने सजलेले झाड, गिफ्टची मजाच मजा. वाय फॉर याक. याक म्हणजे केसाळ प्राणी, त्याला सुरा गाय असेही म्हणतात. झेड फॉर झेब्रा. झेब्रा म्हणजे काळा पांढरा पट्टीवालाच घोडा. काय मग मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि धमाल गोष्टी गाणी पाहायला आपल्या balchamu या चॅनलला आत्ताच Subscribe करा.